मी नवनथाबा वाघमारे आज मी वासी भूम परांडा मतदारसंघामध्ये आरोग्यदूत डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रचारार्थ अनेक ठिकाणी जाणार आहे आणि शेवटी आमची भूमि ते प्रचंड जाहीर सभाशी होणार आहे माझी भूमपरांडा वाशी मतदारसंघातील तमाम जनतेला कळकळीची विनंती आहे की ज्या माणसाचं समाजासाठी मोठं योगदान आहे आणि स्वतः एम बी बी एस डॉक्टर असल्यामुळं येणाऱ्या काळात आपल्या ग्रामीण भागातील सर्व समाजाच्या आरोग्याच्या समस्या जर आपल्याला दूर करायच्या असतील आणि येणाऱ्या काळात मोफत आपल्याला जर उपचार घ्यायचे असतील ज्यामध्ये ब्रेन ऑपरेशन असेल हार्टचं असल कॅन्सरचं असेल कुठलंही ऑपरेशन असेल ते मोफत करण्याचं डॉक्टर राहुल गुले यांनी शब्द दिलेला आहे आणि त्यांचा असा सुद्धा इथं शब्द आहे की येणाऱ्या काळात इथं या भागामध्ये दुग्धव्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे तर दुधालासुद्धा बाकी डेअरीपेक्षा दहा रुपये आपण जास्त दराने दूध विकत घेऊ आणि ते मुंबईला पाठवू असा त्यांचा शब्द आहे त्यामुळं नक्कीच शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणादायी आणि शेतकऱ्यांसाठी एक आशादायी उमेदवार या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकांसमोर जात आहे तर त्यामुळं या मतदारसंघातील सर्व समाजातील बांधवांनी या प्रस्थापित गेल्या अनेक वर्षापासून समाजाचं वाटोळं करणाऱ्या आणि मतदारसंघाचं वाटोळं करणाऱ्या राहुल मोठे असतील किंवा तानाजी सावंत असतील ज्यांना कुठंही मराठा समाज असं किंवा ओबीसी असत किंवा दलित असत किंवा मुस्लिम असल कुठल्याही समाजाची कळकळ नाही किंवा त्यांच्या विकासासाठी कुठलाही विचार करायचा नाही फक्त विकास आपल्या घरात न्यायचा आणि आपण गडगंज संपत्तीवान व्हायचं खरंतर ज्या राज्यातील प्रस्थापित मराठ्यांनी गरीब मराठ्यांचा कधीही विचार केला नाही आणि राज्यामधील ऐंशी टक्के संपत्ती ह्या प्रस्थापित मराठ्यांकडे ह्या निजामी मराठ्यांकडे म्हणजे जे आज आमदार आहेत खासदार आहेत मंत्री आहेत यांच्याकडं सर्व संपत्ती जमा करण्याचं काम त्यांनी स्वतःच्या समाजाचा कधी विचार केला नाही ओबीसींचा कधी विचार केला नाही दलितांचा केला नाही एस टींचा केला नाही एस सींचा केला नाही त्यामुळं अशा पैसे खाऊ आणि संपत्ती गोळा करणाऱ्या प्रस्थापितांना आता घराचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे त्यामुळं अशा सुशिक्षित असणारे डॉक्टर राहुल गुले यांच्यासारखे तरुण तडफदार उमेदवार राज्यातील प्रत्येक मतदारसंघात या विधानसभेत यावेळी दोन हजार चोवीसच्या विधानसभेत जाणार आहे आणि आम्ही अनेक मतदारसंघात गेलो आहोत तर नक्कीच लोकांची पसंती नवीन आणि काहीतरी काम करणाऱ्या उमद्या तरुणांना संधी देण्याचं ठरवलं लोकांनी धन्यवाद वा